नमस्कार मंडळी, मी आयशा आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आपण मिश्र डाळी आणि तांदूळ घालून अगदी सॉफ्ट आणि स्मूथ असे आप्पे बनवणार आहोत. ते अगदी कमी तेलात, चमचाभर तेलापासून आपल्याला हे बनवायचे आणि त्यासोबत खाण्यासाठी चटणी, अगदी चविष्ट अशी ही चटणी, हिरवी चटणी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर अगदी स्मूथ आणि सॉफ्ट होण्यासाठी काही टिप्स देखील मी सांगणार आहे, तर हे रेसिपी तुम्ही अवश्य संपूर्ण बघा. तर या पद्धतीने आपण हे आप्पे बनवणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला एक कप तांदूळ, अर्धा कप उडीद डाळ घालून घ्यायची आहे. यानंतर यामध्येच आता हरभरा डाळ मी वन फोर्थ कप घातली आहे, वन थर्ड कप तूर डाळ मूग डाळ घातलेली आहे आणि दोन मोठे चमचे तूर डाळ घालून घेतली आहे. आता ही दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्येच आता पाणी घालून सात ते आठ तासासाठी ही भिजवून घ्यायचे आहे. सात ते आठ तासानंतर दा-, तांदूळ आणि डाळ अगदी व्यवस्थित भिजले गेले आहे. आता ह्या मिक्सर जारमध्ये संपूर्ण हे आपण काढून घेणार आहोत. तर पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे आणि डाळ आणि तांदूळ ह्या पद्धतीने व्यवस्थित आपण मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहोत. आणि अगदी गरज पडत असेल तर अगदी दोन चमचे पाणी घालून आपण याची बारीक वाटण करून घेणार आहोत. अगदी फार स्मूथ पेस्ट आपल्याला बिलकुल करायची नाही, थोडीशी रवाळ राहील अशी पेस्ट आपल्याला ह्याची बनवून घ्यायची आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे बॅटर तयार झालं पाहिजे. आता हे बॅटर आपलं वाटून झालं आहे. आता याचमध्ये मी एक मोठा कांदा उभा चिरून बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा यामध्ये घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आता चवीनुसार मीठ मी घालून घेणार आहे आणि हे बॅटर मी झाकून ठेवणार आहे. तर एका बाजूला हे बॅटर आपण व्यवस्थित असं साईडला झाकून ठेवत आहोत अगदी दहा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. तर त्यासाठी मिक्सर जार मी घेतला आहे, त्यामध्ये थोडेसे खोबऱ्याचे काप घेतले आहे, भाजकी डाळ घेतली आहे, दोन लसूण पाकळ्या, आल्याचे काप आणि दोन हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे, पुदिन्याची चार पाच पाने, थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घालून आणि याचमध्ये चवीनुसार मीठ घालून आता हे मी छान वाटण तयार करून घेणार आहे. तर या पद्धतीने हे संपूर्ण वाटण मी करून बा-, स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहे. तर आता ही वाटण आपलं तयार झालं आहे चटणीसाठीचं. आता आपण इकडे आप्याचे दहा मिनिटं झाले आहे, आप्याचं बॅटर छान असं भिजलं आहे, त्यात कांदा व्यवस्थित भिजला आहे. आता आप्याच्या भांड्यामध्ये आपण तेल लावून घेणार आहोत. अगदी अर्धा चमचा, वन टीस्पून म्हटलं तरी चालेल असं तेल घालून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये हे बॅटर घालून घेणार आहोत आपण संपूर्ण. आणि गॅसवरती आपण हे अगदी लो फ्लेमवरती दहा मिनिटासाठी ठेवून तयार करून घेणार आहोत. आप्पे तयार करून घेणार आहोत एका साईडने शेकून आणि दुसऱ्या साईडने. हे बघा, या पद्धतीने संपूर्ण बॅटर आपलं भरून झालंय. आता गॅसवरती आपण हे ठेवून झाकण ठेवून साधारणतः पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. एका साईडने व्यवस्थित शिजले की दुसऱ्या साईडने आपण हे पलटी करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आता व्यवस्थित आपण हे एक साधारणतः सात मिनिटं आपण ठेवले आहे. मंद आचेवरती आपल्याला शिजवायचं आहे. आता सात मिनिटं होईपर्यंत आपण इकडे चटणी तयारची फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्येच आता मी मोहरी घालून घेतली आहे आणि मोहरी घालून यामध्येच आता जिरे घालून घ्यायचे आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण बाकीची सामग्री घालून घेणार आहोत. मोहरी घालून घेतली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये जिरे घालून आता ही संपूर्ण वाटण मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि ही वाटणाला आपण छान असा तडका दिलेला आहे. एक दोन मिनिटासाठी आपण हे ठेवून घेणार आहोत आणि आता दोन मिनिटं झाल्यानंतर आता आपण इकडे बघूया, सात मिनिटं झाली आहे. सात मिनिटामध्ये आपले एका साईडने व्यवस्थित असे शिजले आहे. आता दुसऱ्या साईडने चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने हे आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने असे हे एका साईडने शिजल्यानंतर हे पलटी करून घ्यायचे आहे. तर ते अगदी कोरडे कोरडे बॅटर वरच्या साईडने झालं की लगेचच आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि पुन्हा एक सात मिनिटासाठी आपण हे मंद आचेवर ते शिजवून घेणार आहोत. तर सात मिनिटानंतर ते अगदी व्यवस्थित शिजले जातात आणि हे मंद आचेवर शिजवायचे आहे. हाय फ्लेमवर शिजवले तर ते करपतात किंवा भाजले जातात. तर या पद्धतीने सात मंद आचेवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपले हे आप्पे तयार झाले आहे. तर तुम्ही तुम्हाला फोडून दाखवते. या पद्धतीने अगदी छान असे हे तयार झाले आहे. अगदी खुसखुशीत आणि व्यवस्थित असे हे आप्पे शिजवून झाले आहे. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला आणि मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा आणि अशाच नवीन रेसिपींचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.